उमरा, चल ना यार। ओ, इत्थै कोई दिसदा जहांगीर तुक यार? ओ, बिहाड़ियां पिच्छे जुलदे यार, तू मौत दी कसम इधर ही है। उमर, उमर, ओ तां जुलदे यार।
नमस्कार, मी उमेश जाजू हिंद न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. दिनांक 22 एप्रिल ही तारीख आपल्या सर्व भारतवासियांना माहीत आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी भ्याड जो दहशतवाद्यांनी हल्ला चढवला, त्यात शासनाने दिलेल्या आकड्यानुसार 27 जणांचा मृत्यू, पर्यटकांचा मृत्यू झाला आणि हा दुर्दैवी हल्ल्यानंतर संपूर्ण देशात या हल्ल्याचा विरोध, या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. जे आपल्या पुसद शहरातील श्रीरामपूरमधील एक दोन व्यक्ती तिथे त्या ठिकाणी पहलगामला हजर होते. त्या हल्ल्याच्या वेळेस प्रत्यक्षदर्शी ते तिथं हजर होते, म्हणून आपण त्यांना आज भेटायला आलेलो आहोत आणि आपण त्यांच्याकडून तिथली सर्व परिस्थिती, त्यांनी काय अनुभवलं, तिथला त्यांचा अनुभव आणि तिथं काय काय घटना घडली हे आपण त्यांच्याकडून आपण आज जाणून घेणार आहोत. सर, नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
रमेश रामभाऊ सोनकुसरे.
सर, जे 22 तारखेला पहलगाम इथं दहशतवादी हल्ला झाला होता, तर आम्हाला अशी माहिती होती की आपण सुद्धा तिथे त्यावेळेस हजर होता, तर नेमकं हे घटना काय होती हे पूर्ण सविस्तर आम्हाला सांगा.
आम्ही 19 तारखेपासून तिथं होतो आणि 20 तारखेला आम्ही पठाणकोटसाठी जाणार होतो, परंतु तिथं रामबन येथे लँडस्लाईड झाल्यामुळे आम्ही 2-3 तास तिथं नॅशनल हायवेवर थांबलो आणि नंतर लोकांनी सांगितले की तिथं 15 फूट असे लँडस्लाईड, तुमचं ते ढिगारा काढू शकत नाही, तुम्ही पुन्हा परत जा. तर आम्ही तिथं नाश्ता वगैरे घेतला, चहा वगैरे घेतला आणि पुन्हा आम्ही तिथं आलो 20 तारखेला. तर मग तिथं आल्यानंतर आम्हाला येता येता रात्रच झाली. मग आमचा त्या दिवशी मुक्काम झाला. असं वाटलं की आता 21ला जावं लागेल. 21लाही मुक्काम झाला, कारण की का असं समजत नव्हतं की केव्हा आम्ही जाणार काय नाही. आणि मग 21ला मुक्काम झाल्यानंतर आता 22ला जाऊ, तर 22ला पण काही गाड्याचा वगैरे काही समजत नव्हतं. आमची मोठी गाडी त्या रोडनं जाऊ शकत नाही. मुघल रोड आहे म्हणे छोटा, तो छोटा एवढा घाटाचा रोड आहे की त्या रोडनं तुमची मोठी गाडी जाऊ शकत नाही. तर आमचा जो टुरिस्टचा मालक होता, अमोल खोपडे त्यांनी असं ठरवलं की आपण ही गाडी इथंच सोडून देऊ, यांचं भाडं आपण देऊन देऊ आणि छोट्या छोट्या 3 गाड्या करू. मग त्यांनी 3 गाड्या केल्या, पण त्यांनी असं ठरवलं की 3 गाड्याचा खर्च तुम्हाला द्यावा लागेल. तर आम्ही म्हटलं ठीक आहे बा, देऊन टाकू. 3 गाड्या आम्ही केल्या आणि आता जायचं त्या दिवशी 22 तारखेचं ठरलं, पण तू 22 तारखेला आमचं जाणं झालं नाही. त्या दिवशी इतकं म्हणजे पाऊस, हवामान काही चांगलं नव्हतं आमचं. आम्ही त्या दिवशी नाश्ता वगैरे करून नंतर जेवण केलं आणि नंतर 2 वाजतापर्यंत आम्ही 2 वाजतापासून चहाच्या मागं लागलो. चहाला त्यांच्याजवळ काहीतरी मटेरियल नव्हतं, चहा वगैरे नव्हतं, चहापत्ती वगैरे, थोडा वेळ झाला. मग नंतर आम्ही शिवमंदिराकडे निघालो. चला म्हटलं आता मिनी कोणते स्वित्झर्लंड आहे पाहायचं, या दृष्टीने आम्ही सर्वजण निघालो. काही लोक इकडे तिकडे धावत होते, काही जात होते, असे हे ते, म्हणजे असं जनरली असं जसं वागतात तसं लोक जात होते. आम्ही पण गेलो, मंदिरात दर्शन घेतलं. पण आम्ही असं थोडं निघालो असं बाहेर की लोकांचा आवाज आला फायरिंगचा, फळफळ फळफळ फळफळ. तर काही लोक हसून राहिले होते, अरे इथेही फटाके फुटतात का म्हणे काही लोक म्हणे. तर आम्ही म्हटलं आता काय माहीत बा काय आहे, तर काही समजत नाही, कारण की आम्हाला याची जाणीव नव्हती ना की इथं आतंकवादी हल्ला होत आहे की काय आहे. मग काही घोडेवाले परत आले, काही लोक धावत असे उलटे चालले आणि असे सांगून लागले की वापस चला, परत चला, परत चला, परत चला. मग आम्ही तिथून परत निघाल्यानंतर खूप आवाज झाले, खूप आवाज येत होते. आम्ही दोघं जण होतो ना, आमच्यासोबत कमीत कमी 30-32 लोक होते. तसं आम्ही टोटल 40 लोक होतो, परंतु आमच्यासोबत 30-32 लोक होते. सर्वच लोक धावायला लागले. अरे म्हणलं धावता कोण, काय कारण आहे ते तर पहा. नाही माहीत नाही म्हणे. त्या लोकांनी सांगितलं तुम्ही मारल्या जाल, तुम्ही आपापल्या ह्याच्यात जा म्हणे बिलकुल. मग आर्मीवाले भेटले आम्हाला, म्हटलं हे काय आहे, तर म्हणे काहीतरी म्हणे गोळीबार चालू आहे म्हणे, काका तुम्ही तुमच्या लॉजवर चालले जा म्हणे, हॉटेलवर चालले जा. मग आम्ही हॉटेलवर आलो. हॉटेलवर आलो तर एवढं दहशतीत होतो आम्ही. आम्ही म्हटलं झालं काय, एवढा गोळीबाराचा आवाज कशाचा आहे, काय आहे? कारण की इथं आतंकवादी दहशतवादी येतच नाही ना म्हटलं, इतकी आर्मी आणि पोलीस आहे इथं, स्ट्रिक्ट आहे, आणि कसं होणार आहे? नाही नाही म्हणे, खूप मोठं हे झालं आहे म्हणे, खूप लोक मारले गेले म्हणे. तर आम्ही मग न्यूज लावली, तर आम्ही पाहिलं तर काहीतरी चालू होतं, म्हणजे तेवढी अशी क्लिअर न्यूज नव्हती, पण तिथं दहशतवाद्यानं हल्ला केला एवढं समजत होतं. मग आम्ही घाबरलो. ती वेळ होती आमची 4 ते 5 वाजताची. मग त्याच्यानंतर संध्याकाळ व्हायला लागली, थोडा थोडा पाऊसही यायला लागला, थंडी वाढायला लागली. मग आम्हाला पूर्णपणे समजलं मग याच्यावर न्यूजवर की इतके इतके लोक मारले गेले, काय झाले. मग आमच्या लोकांनी पत्ता काढला. मग त्याच्यानंतर मग कॅन्डल मार्च काढला त्यांनी 8 वाजता. मग आम्हाला एवढी भीती वाटायला लागली त्या दिवशी त्यानंतर, कारण की तिथं जे हॉटेल आहे ते लाकडी हॉटेल आहे, पूर्ण लाकडाचेच बनवलेले आहे आणि त्याला काच आहे, ग्रिल वगैरे काही नाही. आम्हाला वाटलं आताही दहशतवादी जर आले ना आपल्या रूममध्ये जर समजा आले तर आपलं काय होईल, किती मारतील असं वाटलं. तर त्याचे मग आमची रात्र तशीच गेली. आणि आमच्या याने सांगितलं टुरिस्टवाल्याने की 4 वाजता तुम्ही तयार राहा, झोपू नका आजच्या रात्र. मग आम्ही रात्री असंच झोपलो, पण असं जागीच होतो पूर्ण. मग 4 वाजतापासून आम्ही आंघोळ केली नाही, काही नाही, तयारीत राहिलो. 4 वाजता तयार झालो, बॅगा वगैरे बाहेर ठेवल्या. 5 वाजता पूर्णपणे बाहेर निघालो. आणि पण तो म्हणे, हॉटेलचा मालक होता उमर शहा, उमर शहा शेख, तो म्हणे इतक्या लवकर जाऊ नका, उजाडू द्या म्हणे, 6 वाजता जा. आम्ही 6 वाजता निघालो छोट्या छोट्या ट्रॅव्हल्सनं. 3 ट्रॅव्हल्समध्ये आमच्या सामान बांधलं वर, 3 ट्रॅव्हल्सनं निघालो मुघल रोडनं. पण खूप भयानक रस्ता, घाट आणि हे, तर तो रस्ता आहे 15 तासाचा. त्या 15 तासानंतर खूप आम्हाला हाल अपेष्टा झाल्या आमच्या. कुठं कुठे मधात चहा नाही, काही नाही, काही नाही. पण स्थानिक लोकांनी आम्हाला कधी कधी नाश्ता दिला, काही लोकांनी पाणी दिलं. मग अशा 15 तासानंतर आम्ही मोठ्या मुश्किलीने जम्मूला आलो. जम्मूला आलो 10:15ला. तर मग 10:15ला आलो तर आमच्या टुरिस्टवाल्यांना गाड्या ठरवल्या होत्या. ती गाडी निघाली होती, 2 1 2 3 4 गाड्यात आमचे होते. काही लोक 6, काही लोक 8, काही लोक 12, काही लोक 25 असे असे बसून त्याच्यामध्ये बसलो आम्ही 10:30ला. ती 10:40ला गाडी निघाली आणि 11:30ला ती दिल्लीला पोहोचली. मग आमची दिल्लीवरून जे गाडी होती दिल्ली नागपूर, आमचं लक असं की आमच्या लोकांनी सर्च केलं, आमच्या कोणत्या आमच्या टुरिस्टवाल्यांनी, त्याचा जो माणूस होता त्यानं वर्धेला राहूनच सर्च केलं की आज स्पेशल हॉलिडे बस निघणार आहे दिल्ली नागपूर. तर त्यांनी रिझर्वेशन केलं आमचं, कारण की आमचे नाव वगैरे वय वगैरे सर्वच होतं, आधार कार्डचा नंबर होता, सर्व होतं त्याजवळ. त्यानुसार आम्ही दिल्लीला पोहोचलो 11:30ला. गेल्याबरोबर आम्ही तिथंच बाहेरच नाश्ता चहा वगैरे केला आणि गाडी आली बरोबर 1:50ला. आम्ही 1:50ला निघालो दिल्लीवरून नागपूरसाठी. आणि नागपूरला गाडी आली ती थोडी लेट झाली, 12:30ला आली. अशा प्रकारचा झाला आमचा प्रवास. मग त्याच्यानंतर मग जिकडे तिकडे चालले गेले लोक, काही नागपूरचे नागपूरला राहिले. मग आमच्या लोकांनी वर्धेच्या लोकांनी मग छोटी गाडी गेली, एक बॅगसाठी गाडी गेली, काही एक बॅगसाठी गेली, एक आम्हाला गेली. मग आम्ही वर्धेला आलो त्या दिवशी दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान. असा झाला प्रवास.
आपण काकूंना सुद्धा विचारू की त्यांचा कसला अनुभव त्यांना सुद्धा आलेला आहे. काकू, मला सांगा, जेव्हा तुम्हाला माहीत पडलं की हा दहशतवादी हल्ला आहे, तर तुमच्या मनात काय भीती निर्माण झाली होती, काय वाटलं होतं त्यावेळेस?
भीती म्हणजे खूप भीती निर्माण झाली की आता आपण इथून निघू शकणार नाही, आपल्यावर सुद्धा हल्ला होईल हा. आणि वाटलं की बा नाही, आता शेवट आहे आपला इथेच. बस तेवढं तर म्हणजे खूप दहशतीत होतो आम्ही त्या दिवशी, एक दिवस एक रात्र पूर्णपणे. बाकी तर असं वाटलं की बा हा हल्ला होऊ शकतो सगळ्यावरती, त्याच्यामुळे आम्ही आतमध्येच राहिलो रात्रभर दिवसभर, बाहेर निघालो नाही. मग तिथल्या स्थानिक लोकांनी आम्हाला खूप समजावून सांगितलं की नाही, असं काही होऊ शकत नाही, तुम्ही राहा, सुरक्षित राहा तुम्ही इथे.
असं त्यांनी सांगितलं आम्हाला.
मला एक गोष्ट सांगा, जिथं हल्ला झाला त्या ठिकाणाहून तुम्ही किती अंतरावर होते?
फक्त 1.5 किलोमीटर, 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर होतो आम्ही तिथे. आम्ही घोडे करणारच होतो, म्हणजे जाऊन असंच होतो, जातच होतो आम्ही तिथे. पण तिथे धावपळ धावपळ झाली सगळी मुलांची, घोड्यांची. तिकडे घोडे येत होते, गाड्या येत होत्या तिकडनं. त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की काहीतरी असं नॉर्मल झालं असेल. पण तिकडच्या स्थान लोकांनी सांगितलं की तुम्ही पळा इथून, इथे म्हणजे मोठी फायरिंग झालेली आहे आणि बरेचसे लोक इथे मरण पावले म्हणून. मग आम्हाला असं खोटं वाटलं. मग परत खूप गडबड झाली, खूपच गडबड झाली तिथे. मग आम्ही मागे सरकलो आणि आमच्या हॉटेलमध्ये थांबलो तिथे. असं.
एक अंदाजन समजा तिथं टुरिस्ट जे पर्यटक आहेत तर किती संख्या असेल अंदाजन त्या ठिकाणी?
2 ते 2.5 हजाराच्या वर होती संख्या.
नाही, पर्यटक हो.
पर्यटक तिथे 2 ते 2.5 हजाराच्या वर होते. भरपूर संख्या होती तिथे. असं नाही की बा नॉर्मल म्हणजे असं हे विरळ विरळ, पण भरपूर संख्या होती तिथे.
हा जेव्हा दहशतवादी हल्ला झाला आणि तुम्हाला तिथून निघायचं होतं तर स्थानिक लोकांची जी मदत होती तुम्हाला भेटली का? स्थानिक लोकांची काय प्रतिक्रिया होती?
आम्हाला त्यांची मदत खूप भेटली की बा तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तुमच्यावर काहीही येऊ देणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला त्यांना खूप सांत्वना भेटली आम्हाला त्यांच्याकडूनच. त्याच्यामुळे आम्हाला तेवढं नाही जाणवलं, पण रात्रभर दहशतीमध्ये आम्ही राहिलो त्यांच्या तिथे. हो.
असं वाटलं की या शेवटची रात्र होऊ शकते.
शेवटची रात्र होऊ शकते हो, असं वाटलं आम्हाला. आम्ही आमच्या घराला भेटू की नाही, मुलं आम्हाला दिसणार की नाही आमचे, म्हणजे जे नाही नाही ते म्हणजे मनामध्ये येऊ लागलं आमच्या. हा, <laughs> विचार केला आम्ही.
तुम्ही किती जण गेले होते एकूण?
आम्ही एकूण 40 जण.
40.
40 जण हा.